police प्रशासनाची ऑपरेशन ऑल आउट मोहीम, चोर दरोडेखोर तडीपार गजाआड, लाखोंचा मुद्देमाल जप्त. 30 मार्चला dhule शहरात विश्व हिंदू परिषदेतर्फे हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीची पत्रकार परिषदेत माहिती. रोटरी आणि रोट्रॅक्ट क्लबतर्फे dhule शहरात समर्पण मल्टी डिसॅबिलिटी रिहॅब सेंटरचा 30 मार्चला शुभारंभ. आणि बाभळे येथे अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाची हबप ravikiran_maharaj यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता. चौथे पुण्यस्मरण. कालकथित सुनंदाताई राजेंद्र अहिरे यांना चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त भावपूर्ण आदरांजली. शोकाकुल पती राजेंद्र कृष्णा अहिरे, मुलगा अमोल राजेंद्र अहिरे, सून माधुरी अमोल अहिरे, मुलगी ज्योती अशोक गायकवाड, जावई अशोक नामदेव गायकवाड, मुलगा राकेश राजेंद्र अहिरे, नातू कनिष्क अशोक गायकवाड, नात मनस्वी अशोक गायकवाड, नात समंता उर्फ साऊ अमोल अहिरे, समस्त अहिरे परिवार dhule यांच्यातर्फे कालकथित सुनंदाताई राजेंद्र अहिरे यांना चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त भावपूर्ण आदरांजली. dhule जिल्हा police प्रशासनाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेसह जिल्ह्यातील विविध police ठाण्यांमार्फत नाकाबंदी, कोम्बिंग आणि ऑपरेशन ऑल आउट मोहीम राबवून भरीव कामगिरी केली आहे. या मोहिमेअंतर्गत चोर, दरोडेखोर, तडीपार यांना पकडून गजाआड करण्यात आलंय. विविध कारवायांच्या माध्यमातून लाखो रुपयांचा मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आला आहे. यात प्रामुख्याने शरीर व मालमत्तेविरुद्धचे एकूण 41 गुन्हे दाखल असलेला फरार आरोपी सत्तार मासूम पिंजारी उर्फ सत्तार मेंटल, वय 40 वर्ष, राहणार पत्रेवाली मशीद जवळ dhule याला पारोळा रोडवरील नाल्यावरील पुलाजवळ अत्यंत शिताफीने ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. तसेच विजय उर्फ विजय गायकवाड, राहणार अनवर नाला dhule याला देखील अटक करण्यात आली. त्यांच्याकडून एक पिस्टल मॅगझिनसह 2 राऊंड जप्त करण्यात आले आहेत. LCB आणि सोनगीर पोलिसांनी अनिल महारू पावरा, वय 23, राहणार धाबापाडा, तालुका शिरपूर याला अटक करून एक पिस्टल मॅगझिन व 2 राऊंड जप्त केले. dhule तालुका पोलिसांनी अब्दुल सलाम अब्दुल मोमीन शेख, वय 32, राहणार हजारखोली dhule याला अटक करून एक पिस्टल मॅगझिन व 2 राऊंड जप्त केले. नाकाबंदी दरम्यान परिवीक्षाधीन police उपअधीक्षक सागर देशमुख व तालुका police निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या पथकाने भदाणे शिवारात अक्कलपाडा ते भदाणे गावाच्या दरम्यान भदाणे रोडवर नाल्याजवळ 6 दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या. त्यांच्याकडून MH 18 HD 6393 या क्रमांकांच्या इनोव्हा कारसह विना नंबर स्विफ्ट डिझायर ताब्यात घेत वाहनांमधील लोखंडी तलवार, टॅमी, लाकडी गोलदांडा, सुती दोरखंड, करवत, स्क्रूड्रायव्हर, मिरची पूड, हॉकी स्टिक, पत्रटी कटर असे दरोडा टाकण्यास उपयोगी पडणारे साहित्य मिळून 18,02,550 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अटकेतील आरोपी हे पुणे, रायगड, पनवेल, नवी mumbai इत्यादी परिसरातील आहेत. नरडाणा पोलिसांनी LCB शाखेच्या मदतीने महामार्गावर नाकाबंदी करून GJ 27 AH 0372 या क्रमांकाच्या वाहनातून 4,87,100 रुपये किमतीची विदेशी दारू जप्त केली. यात वाहन चालक विजय गंगाराम राजपाल वय 27 व रोहित लालचंद रोहिरा वय 23, दोघे राहणार जुनी सिंधी कॉलनी, नंदुरबार यांना अटक करण्यात आली. जिल्ह्यातील विविध ठिकाणी गावठी हातभट्टी दारूवर कारवाया करण्यात आल्या. एकूण 42 कारवायांमधून 2,02,270 रुपये किमतीची 3270 लिटर गावठी दारू व रसायन जप्त करण्यात आलं. LCB आणि देवपूर पोलिसांनी ओमप्रकाश खूपचंद रेलन राहणार कुमारनगर dhule व विजय मोतीलाल देसाई राहणार गरुड कॉलनी, नकाने रोड, देवपूर dhule हे दोन्ही आरोपी पकडले. LCB आणि दोंडाईचा पोलिसांनी गुलाब मधुकर गहिले राहणार धोंडाळपाडा, दिंडोरी, नाशिक हा पाहिजे असलेला आरोपी पकडला. LCB आणि पिंपळनेर पोलिसांनी युसुफ मोहम्मद पटेल वय 40 वर्ष राहणार संजयनगर, पिंपळनेर, तालुका साक्री या तडीपार इसमाला ताब्यात घेतलं. LCB आणि dhule तालुका पोलिसांनी विशाल दिलीप पाटील राहणार फागणे, तालुका dhule या तडीपाराला अटक केली. शिरपूर शहर पोलिसांनी सागर राजेंद्र पाटील वय वर्ष 25 राहणार बुधेलाल नगर शिरपूर व सुनील दगा कोळी राहणार भरतसिंग नगर शिरपूर या हद्दपार इसमांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेले हद्दपार इसम विनापरवानगी प्रतिबंधित क्षेत्रात संचार करताना मिळून आल्यानं त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या 7 जणांना पोलिसांनी अटक केली. त्यात चाळीसगाव रोड पोलिसांनी फिरोज सलीम पिंजारी वय 40 राहणार मुल्ला कॉलनी, चाळीसगाव रोड, dhule याला ताब्यात घेतलं. मोहाडी नगर पोलिसांनी शंकर भटू गवळी वय 40, दौलत मिस्त्री, रघुवीर हरी पाटील यांना अटक केली. सोनगीर पोलिसांनी रमेश छक्की कुसुवा राहणार न्याहाळोद, तालुका dhule याला अटक केली. तर dhule शहर पोलिसांनी कपिल कृष्ण चत्रे राहणार मोचीवाडा, देवपूर dhule व अविनाश वीरभान पगारे राहणार फागणे या दोघांना अटक केली. ऑपरेशन ऑल आउट दरम्यान dhule शहर वाहतूक शाखेने भरीव कामगिरी केली. नाकाबंदी दरम्यान 7 ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस करून 70,000 रुपये दंड वसूल करण्यात आला. तसेच मोटार व्हेईकल कायद्यानुसार 253 केसेस करून 1,20,500 रुपये दंड वसूल करण्यात आला. ऑपरेशन ऑल आउट व नाकाबंदी प्रभावी होण्याच्या दृष्टीने police अधीक्षक dhule यांनी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय police अधिकारी, परिवीक्षाधीन police उपअधीक्षक, police ठाणे प्रभारी, अधिकारी व शाखा अधिकारी यांना सूचना देऊन police अधीक्षक व अप्पर police अधीक्षक यांनी देखरेख करून नाकाबंदी पॉईंट येथे भेट दिली. यापुढे देखील अशाच प्रकारे वेळोवेळी नाकाबंदी, कोम्बिंग व ऑपरेशन ऑल आउट राबविण्यात येऊन गुंडगिरी करणारे व टवाळखोर आणि असामाजिक घटकांवर प्रभावी कायदेशीर कारवाया करण्यात येणार असल्याची माहिती police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली.
dhule पोलिसांमार्फत आपण एक मोठं ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण कारवाई केलेली आहे. सगळ्यात मोठी कारवाई म्हणजे एक सत्तार मासूम पिंजारी उर्फ सत्तार मेंटल हा आपल्याला 41 गुन्ह्यांमध्ये त्यांनी सहभाग आहे त्याचा, तो आपल्याला वॉन्टेड होता. आपण काल त्याला अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे त्याचा साथीदार आहे विजय उर्फ विज्जा गायकवाड, त्याला देखील आपण अटक केलेली आहे. कालच्या ऑपरेशनमध्ये आपण एकूण 3 पिस्टल्स आणि 6 जिवंत राऊंड्स आपण एका गुन्ह्यामध्ये जप्त केलेले आहेत. त्याचप्रमाणे dhule तालुक्यामध्ये दरोड्याच्या तयारीत असलेले 6 आरोपी आणि त्यांच्याकडनं 2 वाहनं देखील आपण जप्त केलेली आहेत. एकूण 5 लाखाच्या आसपास आपण विदेशी दारू जप्त केलेली आहे. अवैध हातभट्टीच्या एकूण 42 केसेस आपण केलेल्या आहेत. 11 जुगाराच्या केसेस आपण केलेल्या आहेत. या ऑपरेशनमध्ये आपण 4 जे पाहिजे असलेले आरोपी आहेत ते देखील आपण पकडलेले आहेत. जे लोक तडीपार झालेले होते आणि ते पुन्हा धुळ्यामध्ये आले अशा देखील आपण 4 केसेस काल केलेल्या आहेत. एकूण 250च्या वर आपण मोटर व्हेकल ॲक्टच्या याच्यामध्ये केसेस केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 7 या ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे दारू पिऊन गाडी चालवणे याच्या देखील केसेस आहेत. नदी किनारी जे दारू पितात त्याच्यावर देखील आपण काल केसेस केलेले आहेत. नॉन बेलेबल वॉरंट आपण 25 ठिकाणी सर्व केलेले आहेत. 26 ठिकाणी आपण पानटपरीवर देखील काल केसेस केलेले आहेत. याप्रमाणे आपण ओयो हॉटेल असतील किंवा बार ढाबे असतील हे सर्व चेक करून आपण मोठ्या प्रमाणात असं ऑपरेशन ऑल आउटमध्ये कारवाई केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती धुळेच्या वतीने दिनांक 30 मार्च रोजी dhule शहरातून हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात येणार आहे. या संदर्भात स्वागत यात्रा समितीतर्फे पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल, युवराज करंकाळ, हिलाल माळी, कैलास चौधरी, योगीराज मराठे, विजय पाच्छापूरकर, हिरामन गवळी, प्रदीप करपे, उमेश चौधरी यांच्यासह समिती सदस्य उपस्थित होते. विश्व हिंदू परिषद धुळेतर्फे या स्वागत यात्रेचं संयोजन करण्यात आलं आहे. स्वागत यात्रेसाठी संत एकनाथ महाराज यांचे 12वे वंशज हबप योगेश महाराज गोसावी पालखीवाले पैठण हे उपस्थित राहणार आहेत. तसेच स्वामीनारायण मंदिराचे प्रमुख आनंद स्वामी कोठारी यांच्यासह इतर संत महंतांचीही स्वागत यात्रेसाठी उपस्थिती असेल. 30 मार्च रोजी सकाळी 8 वाजता देवपुरातील श्री एकविरा देवी मंदिरापासून स्वागत यात्रेला सुरुवात होईल. स्वागत यात्रेत सजीव देखावे, पारंपरिक ढोल, ताशे, लेझिम आणि इतर वाद्यपथक, प्रभू श्रीराम, सीतामाता, हनुमान यांच्यासह इतर वेशभूषा साकारलेले कलावंत, हिंदू संस्कृतीचा परिचय करून देणारे विविध फलक, भारतीय संविधानाचे बॅनर इत्यादींचा समावेश असेल. स्वागत यात्रेचा समारोप आग्रा रोडवरील श्रीराम मंदिर येथे होईल.
या स्वागत यात्रेत हिंदू धर्मीय समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन हिंदू नववर्षाचं स्वागत करावं असं आवाहन पत्रकार परिषदेत आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी Maharashtra channel.
Rotary Club of Dhule, Rotaract Club of Dhule व कस्तुरबा हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने dhule शहरात दिनांक 30 मार्च रोजी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर शहरातील राजवाडे मंडळाजवळील कस्तुरबा हॉस्पिटल येथे समर्पण मल्टी डिसॅबिलिटी रिहॅब सेंटरचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. या रिहॅब सेंटरचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर निखिल पवार यांनी पत्रकार परिषदेत केलं. पत्रकार भवन येथे झालेल्या या पत्रकार परिषदेला रोटरी क्लबचे अध्यक्ष उमेश अग्रवाल, राहुल कुलकर्णी, आशिष अग्रवाल, राहुल गांधी, डॉक्टर निखिल पवार यांची उपस्थिती होती. डॉक्टर निखिल पवार यांनी या संदर्भात अधिक माहिती देताना सांगितलं की, शहरातील राजवाडे मंडळाजवळील कस्तुरबा हॉस्पिटल येथे 4 खोल्यांमध्ये हे रिहॅब सेंटरचं कामकाज चालणार आहे. 0 ते 18 वयोगटातील न्यूरोलॉजिकल तसेच शारीरिकदृष्ट्या दिव्यांग असलेल्या मुलांसाठी संपूर्ण पुनर्वसन सेवा पुरविण्यात येणार आहे. येथे थेरपी आणि उपचार सेवा मोफत किंवा सुलभ दरात उपलब्ध होणार आहे. यात लहान मुलांवर ऑक्युपेशनल थेरपी, संवेदी एकत्रीकरण, स्पीच थेरपी, श्रवणशक्ती विभाग, वर्तन समस्या उपचार व क्लिनिकल मानसोपचार, सुधारात्मकरित्या शिक्षण आणि पालक समुपदेशन केलं जाणार आहे. mumbai, पुणे, नाशिकनंतर आता dhule शहरात ही सुविधा उपलब्ध होणार असल्यानं या सुविधेचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर निखिल पवार यांनी यावेळी केलं. या रिहॅब सेंटरमध्ये पुणे येथून उपचार साहित्य उपलब्ध झालं आहे. समर्पण सेंटरच्या एक दिवसाच्या संचालन खर्च 11,000 रुपये लागणार आहे. त्यामुळे रोटरी क्लब आणि सर्व भागीदार संस्थांनी, समाजातील दातृत्वशील व्यक्तींनी दरवर्षी 11,000 रुपये देऊन उपक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन देखील निखिल पवार यांनी केलं. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सकाळी 11 वाजता शुभारंभ प्रसंगी डॉक्टर हेमंत हेगडे व त्यांचे सहकारी, बालरोग तज्ज्ञ, रोटरी, रोट्रॅक्ट व मातृसेवा संघाचे सदस्य उपस्थित राहणार आहेत.
निखिल पवार, लहान मुलांचा मेंदूरोग तज्ञ. वाले हॉस्पिटलमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. त्यानंतर मी एक 6 वर्ष धुळेला होतो. नंतर आता 2 वर्ष परत आता नाशिकला स्थायिक आहे आणि तिथलं आमचं स्वतःचं पण एक छोटं सेंटर आहे. तर त्याच्यात आपण ऑटिझम, एपिलेप्सी, डेव्हलपमेंट डिले अशा प्रकारच्या मुलांची आपण हे करतो, तपासणी पण करतो आणि त्यांना ट्रीटमेंट पण देतो. तर ऑटिझम म्हणजे काय की सो म्हणतात त्याला, मुलं आपल्याच दुनियात असतात, म्हणजे उशिरा बोलतात, आपण जे सांगितलं ते ऐकत नाही आणि बुद्ध्यांक त्यांचा कमी होत जातो किंवा हट्टीपणा असतो, एका जागी स्थिर बसत नाही, त्याला ADHD म्हणतात, हायपर ॲक्टिव्हिटी. तर कोविडनंतर याचं प्रमाण खूप वाढलं आहे की आपण बघतो की मुलं सारखे मोबाईलमध्ये असतात, सांगितलेलं ऐकत नाही आणि आपल्याच दुनियात राहतात. टीचर पण कंप्लेंट करतात की एका जागी स्थिर बसत नाही, सारखा इकडे तिकडे फिरत असतो. तर ऑटिझम, ADHD आणि डेव्हलपमेंट डिले या तिघांसाठी औषधोपचार एवढे नाही आहेत जेवढे थेरपीने फायदा होतो. तर त्या थेरपीचं नाव आहे occupational therapy, sensory integration, behavioural therapy.
तर हे सगळं लहान मुलांना देणारे, लहान मुलांसाठी येतो आवाज? हां. तर लहान मुलांना ही सगळी थेरपी आत्तापर्यंत फक्त mumbai, पुणे किंवा नाशिकमध्ये इथंच एवढ्या सेंटर्सला मिळते. कारण की लहान मुलांना देण्याचे थेरपिस्ट जे आहेत, जसे ऑक्युपेशनल थेरपिस्ट झाले, फिजिओथेरपिस्ट, स्पीच थेरपिस्ट, हे नाही आहेत आता.
हां, समर्पण मल्टी डिसेबिलिटी सेंटरचा शुभारंभ उद्या दिनांक 30 मार्च रोजी सकाळी 11 वाजता कस्तुरबा हॉस्पिटल dhule मेन पोस्टाच्या समोर आपण सुरू करत आहोत. त्या अंतर्गत जे दिव्यांग बालकं असतात, ज्यांना कानाला वाचणं आपला श्रवणाचा त्रास असतो, कोणाला स्पर्श जाणवत नाही, समजत नाही, कोणाला मेंदूविकार असतात, कोणाला वास समजत नाही, अशा सगळ्या जे विविध प्रकारचे जे ऑटिझम सेन्सेस आहेत, त्या अंतर्गत त्यांच्यासाठी आपण हे सेंटर, त्यांच्यावर त्यांचं ओळख होईल की त्यांना काय प्रॉब्लेम आहे व त्याच्यावर काय निदान करावे, काय उपचार करावे, यासाठी आपण हे उपक्रम राबवतो. याच्यासाठी Rotary Club Dhule, Rotaract Club Dhule, Rotary Charitable Foundation, Kasturba Hospital व कमल उदवाडिया फाउंडेशन mumbai यांच्यामार्फत आपणाला सेवा उपलब्ध होणार आहे. यांचं सगळ्यांचं योगदान लाभलेलं आहे. त्यासाठी नाशिकचे डॉक्टर निखिल पवार, मेंदूरोगतज्ञ, बाल मेंदूरोगतज्ञ, हेही आम्हाला मार्गदर्शन करतील. आणि यासाठी जवळजवळ 8 ते 10 प्रकारचे वेगवेगळे थेरपिस्ट डॉक्टर्स आम्ही आता हे केलेले आहेत, अपॉइंट केलेले आहेत, तेही उद्यापासून आपल्याला आपल्या सेवेत उपस्थित राहतील. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
शिंदखेडा तालुक्यातील बाभळे येथे 20 मार्च ते 27 मार्च 2025 या कालावधीत अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह आयोजित करण्यात आला होता. या सप्ताहात रोजच्या कीर्तनांसह विविध कार्यक्रम पार पडले. त्यात दररोज सकाळी 5 ते 6 दरम्यान काकड आरती, सायंकाळी 5 ते 6 दरम्यान हरिपाठ आणि रात्री 8:30 ते 10 दरम्यान कीर्तनाचे कार्यक्रम संपन्न झाले. हबप जयेश महाराज वाघाडीकर, हबप श्यामसुंदर महाराज धुळेकर, हबप माधव महाराज कनेरे पारोळा, हबप नाना महाराज नरडाणेकर, हबप दीपक महाराज बोर अंजरटीकर, हबप विशाल महाराज वारुडकर, हबप प्रतिभाताई सोनगीरकर या कीर्तनकारांचे कीर्तनाचे कार्यक्रम संपन्न झाले. शेवटच्या दिवशी 27 मार्च रोजी हबप ravikiran_maharaj दोंडाईचेकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने या अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाची सांगता झाली. यावेळी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. महाप्रसादाचे मानकरी म्हणून कैलासवासी देविदास बाबूराव पाटील यांच्या स्मरणार्थ हबप अजय देविदास पाटील यांनी जबाबदारी पार पाडली. कीर्तनाचे सेवेकरी म्हणून हिरालाल पाटील, रुपेश पाटील, देविदास पाटील, समाधान पाटील, गणपत पाटील, राजेंद्र पाटील, नितीन पाटील, गोविंदा ठेलारी, रमेश पाटील, जितेंद्र पाटील, विलास पाटील, विकास पाटील, सुखदेव ठेलारी, पांडुरंग पाटील यांनी सेवा दिली.
यावेळी भजनी मंडळांचं देखील चांगलं सहकार्य लाभलं. कीर्तनाच्या कार्यक्रमासाठी बाभळे गावासह पंचक्रोशीतील महिला व पुरुष भाविकांनी हजारोंच्या संख्येने कीर्तनाला हजेरी लावली. हबप ravikiran_maharaj यांनी काल्याच्या कीर्तनातून उपस्थितांना हसत खेळत मनोरंजनातून प्रबोधन केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ग्रामस्थ आणि तरुण मित्रमंडळांनी परिश्रम घेतले.
तुझ लागी वदी, तुझ लागी वदी. अरे मला काय मारतोय कंसा, मला काय मारतोय? तुला मारणारा अगोदरच गोकुळात जन्माला आला. ही बातमी जेव्हा कंसाच्या कानी पडली तेव्हा कंसाची काय मानसिकता होती माझे तुकोबाराय सांगतात अभंगाच्या प्रथम चरणामध्ये.
कृष्ण गोकुळी जन्मला, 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 कृष्ण गोकुळी जन्मला,
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.